अय प्रभू, काय विषय, काय चाललंय?
ए भाऊ, ए अरे बरं झालं आला. बरं आता आमचा तोच प्लॅन चालला होता. नवीन हॉटेल आपल्या इथं उघडलेलं आहे, एक नंबर टेस्ट आहे. आणि असं पण मंथ एंडचा सगळ्यांचा प्लॅन झालाय, प्रत्येकी हजार रुपये क्वांटिटी येते आपणाला. तर सगळ्यांनी आम्ही काढलेत, तुम्ही पण काढा. चला जाऊया आपण, करू प्लॅन.
हा चालतंय भाऊ.
हा, चालतंय चालतंय भाऊ.
काढ
हा,
चालेल ना भाऊ,
काढतो पैसे.
एक नंबर.
हे घ्या.
अरे मी काय म्हणत होतो,
अरे अरे हा तर कालपासून एक्साइटेड आहे आणि हा ना कालच जण मला पैसे देऊन ठेवलेत. कधी जायचं ते चला ठरवा आपण लगेच.
अरे वा,
चला निघायचं का?
चला चला चला.
निघायचं की. चला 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 चला.
चला चला घ्या.
चल की, का असं बघतोय?
सुशांत, माझा खिसा रिकामा असतानाही तू या मित्रांच्या गर्दीमध्ये दरवेळेस माझी इज्जत वाचवतोस. चांगल्या वेळेस तर सगळे सोबत असतात रे, पण वाईट वेळेत तू माझ्या सोबत राहून मला प्रत्येक वेळेस भावनिक करतोस.